आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी. आपण पाहत आहात Sandhya Live. आज हिवाळी अधिवेशनाच्या 6व्या दिवशी विधानभवन आवारामध्ये आमदार रोहित पवार यांनी ST बँकेचा प्रश्न विधानसभेत उपस्थित केला. गुणरत्न सदावर्ते यांच्या ताब्यात असलेली ही बँक व बँकेच्या कर्मचाऱ्यांच्या भवितव्याबद्दल आमदार रोहित पवार यांनी सरकारचे लक्ष वेधले. पाहुयात आपण रोहित पवार यांची पत्रकार परिषद.
सदावर्त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ST कर्मचाऱ्यांना अनेक वेळा त्यांनी भडकवलं आहे. जेव्हा भाजप विरोधात असतं तेव्हा सदावर्ते तिथं जातात, लोकांना भडकवतात, मागण्या ज्या काय मागण्या मांडल्या जातात त्याच्यातल्या बहुतांश मागण्या मान्य करून सुद्धा लोकांना भडकवत राहतात. आणि विशेष बात अशी आहे की तेच वकील राहणार, करोडो रुपये तेच घेणार या गरीब लोकांकडनं. आणि तसंच सदावर्त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं, त्यांच्या विचारावर कुठेतरी एक प्रभाव आला, कारण का ते गाढविणीचं दूध पितात असं म्हणतात, तर त्यांनी तर मराठा आरक्षणामध्ये सुद्धा स्वतः त्याच्यामध्ये उडी मारून त्यांनी ते आरक्षणात अडचण आणण्याचा प्रयत्न तिथे केलेला आहे. त्यामुळे यांना काही पडलेलं नाही, फक्त राजकीय स्वार्थ आहे आणि यांच्या मागे भाजपचे मोठे नेते 100% आहेत असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. पण अशा खालच्या लेवलला जाऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्याला जर भाजप पाठबळ देत असेल तर कदाचित भाजपला हेच मान्य असावं, त्या कष्टातून उभा राहिलेल्या संस्था त्या अडचणीत आल्या पाहिजे आणि त्या संस्थेचं प्रायव्हेटायझेशन व्हावं, याच्या मागचा हा भाजपचा हेतू असेल असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
आज राज्यभरातल्या आरोग्य सेविका, परिचारिका, नर्सेस जे आहेत ते संपावर गेलेले आहेत. सरकारकडे वारंवार त्यांच्या मागण्या मांडल्या होत्या. आज राज्यभरातल्या आरोग्य जे आहे ते वाऱ्यावरती आहे.
काही दिवसांपूर्वी सुद्धा हे जे कॉन्ट्रॅक्टवर काम करणारे आरोग्य सेवक आहेत ते काम बंद आंदोलन करत होते. 37 दिवसाचं काम बंद आंदोलन त्यांनी केलं आणि ते आंदोलन केल्यामुळे लाखो नवजात बालकांना पोलिओचे डोसेस नाही तर दुसरी दुसरी कुठली औषधं असतात ती देण्यात आली नव्हती. तसंच ज्या महिला प्रेग्नंट आहेत त्यांना जी जी कुठली औषधं मिळायला पाहिजे, टेस्टिंग व्हायला पाहिजे, ते तिथं झालेलं नाही. TB, HB, त्याच्याच बरोबर आपलं जे इतरही रोग असतात ते टेस्टिंग करण्यासाठी जे कोणी लॅब असिस्टंट असतात ते सुद्धा 37 दिवस कामाला नव्हते. पण 37 दिवस हे आंदोलन काम बंद करत असताना काम बंद आंदोलन मंत्री तानाजी सावंत एकदा सुद्धा त्यांना भेटले नाही. सुरुवातीला एकदा भेटले, त्यानंतर त्यांनी काय हस्तक्षेप त्याच्यामध्ये केला नाही. पण काही लोकांना आम्ही भेटलो, त्यांचे संवाद साधला, त्यांना एवढंच सांगितलं, तुम्ही काम बंद आंदोलन केल्यानंतर गरिबाचं नुकसान होतंय, त्या सर्व कर्मचाऱ्यांनी मोठं मन दाखवून परत कामाला सुरुवात केली, पण सरकारकडनं कुठेही नोंद न घेतल्यामुळे आजपासून परत एकदा ते काम बंद आंदोलन करत आहेत. गरिबाचं नुकसान होणार आहे. हे सरकार गरिबाचा विचार करत नाही, अनेक वेळा आपण बघितलेलं आहे. त्यामुळे सरकारला विनंती करतो ते ह्या कॉन्ट्रॅक्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्या ह्या मान्य करा आणि त्यांना सपोर्ट करून लवकरात लवकर त्यांच्या माध्यमातून गरिबाचं आरोग्य सेवा.
प्रतिनिधी नयन डुमरे, नागपूर.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.